तरी मग डोक्यात आलं की आणखी काय ते करायचं आपण. आपण डिसेंबर जानेवारीला आपण अयोध्येची ट्रिप करू. अयोध्येला जाऊ, दोन ट्रेन बुक करू आपण आणि ट्रेनने जायचं आणि ट्रेनने जायचं. तो प्लॅन माझ्या डोक्यात आला. म्हटलं द्यायचं नाही, अजून आपण अयोध्या करू. हां, होईल ना? अयोध्या चांगलं आहे ना?
हो.
मस्त ना? रामदर्शन होईल.
माझी आणखीन एक रिक्वेस्ट आहे तुमच्या, म्हणजे सगळ्या महिलांकडून, एक छोटंसं काम आमच्या गावात महिलांच्या हाताला लागावं, ही एक तुम्ही आमच्या सगळ्या बहिणींच्याकडनं विनंती म्हणून.
तुम्हाला काय काम करायचं तुम्ही निवडायचं. मी तशी ऑफिसर ते अधिकारी मी पाठवतो, ते तुम्हाला सांगतील कुठल्या कुठल्या कुठलं काम कुठलं करू शकता तुम्ही. आता कुठलंही काम सुद्धा बँक तुम्हाला कमीत कमी व्याजानं कर्ज देते. तुम्हाला जागा आपली असली पाहिजे, त्यामुळे तुम्ही तिथं उद्योग करू शकता, बरोबर ना? त्यामुळे काही अडचण नाही तशी. आता मला वाटतं 5-6 उद्योग आता महिलांचे चालू झाले, मिरजेमध्ये चालू झाले, काही गावातून चालू झाले. त्याचं प्रात्यक्षिक तुम्हाला सांगतो. आमच्या मॅडम येतील, मॅडमबरोबर ते अधिकारी पण येतील आणि त्या पद्धतीने आपल्याला सगळं ते मार्गदर्शन करतील सगळं. त्या पद्धतीने आपल्याला उद्योग काय करता येईल आपल्याला त्या पद्धतीने करता येईल. एवढ्या काही इंडस्ट्री लागू शकत नाही मोठ्या, पण घरगुती आपण काम करू शकतो, व्यवस्थित करू शकतो, उत्पन्न होऊ शकतो.
नाही, नाही.
तर त्याशिवाय तो प्रयत्न चालू करू.
ठीक आहे.
धन्यवाद.